सुखी वैवाहिक जीवनासाठी बेडरूमचे अकरा वास्तू टिप्स. एक. बेडरूममधील बेडवर बाहेरील व्यक्तीला बसू देऊ नये. बाहेरील व्यक्तीचा प्रभाव पती-पत्नीच्या नात्यावर पडतो. दोन. बेडरूमचा दरवाजा घराबाहेर बागेत किंवा अंगणात उघडत असेल तर पती-पत्नीच्या आयुष्यात व्यक्तीचा तिसऱ्या व्यक्तीचा प्रवेश होण्याची जास्त शक्यता असते. तीन. बेडशी सरळ प्रतिबिंब पडत असेल असा आरसा बेडरूममध्ये नसावा, अन्यथा पती-पत्नीमध्ये दुरावा निर्माण होतो. असे असेल तर किमान आरशावर पडदा तरी टाकावा. चार. दोन वेगळे बेड किंवा दोन गाद्या असणारे बेडवर झोपू नये. याने पती-पत्नीमध्ये मतभेद वाढत जातात. पाच. बेडरूममध्ये पती-पत्नीच्या एकत्रित प्रसन्नताचे फोटो पिवळ्या रंगाच्या फ्रेममध्ये लावावेत. सहा. बेडरूमला निळ्या, काळ्या किंवा लाल अशा रंगाचा वापर करू नये, तर गुलाबी रंग हा अत्यंत उत्तम समजला जातो. सात. पती-पत्नीचे बेस्ट बस्क्राईब हे दक्षिण पश्चिम या दिशेला असावेत. आठ. कुटुंबाचा ग्रुप फोटो हॉलमध्ये दक्षिणेकडील भिंतीवर लावावा. यामुळे कुटुंबातील व्यक्तीचे व्यक्ती एकमेकांशी प्रेमाने, भावाने वागतात. नऊ. बेडरूममध्ये फुलांचा गुच्छ आवर्जून ठेवावेत. दहा. राधाकृष्णाची फोटो असणारी फ्रेम ही बेडरूमच्या वायव्य दिशेला लावावी. यामुळे पती-पत्नीचे प्रेम हे वृद्धिंगत होते. अकरा. ऋषीमुनी, साधू संन्यासी यांच्या चित्र बेडरूममध्ये चुकूनही लावू नये. अशी चित्रे लावल्यास मन विरक्त होते.